नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? परत एकदा तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे माझ्या Affordable Homes चॅनलमध्ये.
तर मित्रांनो, MHADA ही संस्था आता सर्वसामान्यांसाठी आहे की नाही हाच मोठा प्रश्न पडलेला आहे आता. कारण का तर अर्जदारांचं काय त्यांना घेणं देणंच नाहीये. सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये त्यांनी चार हजार एकशे शहाऐंशी घरांसाठी लॉटरी काढली होती, ती अजून पेंडिंग आहे. आणि जर का आपण म्हाडाची वेबसाईट ओपन केली आणि त्याच्यावरती त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पाहिला तर सगळ्या डिव्हिजनला सेम नंबर आहे. तो आहे झिरो दोन दोन सहाशे चौऱ्याण्णव सहाशे एक्क्याऐंशी शून्य शून्य. हा कोकण डिव्हिजनला आहे, नाशिकला आहे, पुण्याला आहे, मुंबईला आहे, सगळ्यासाठी सेम आहे. आता मला प्रश्न पडलाय की आपण सगळ्यांनी मिळून अर्जदारांनी काय आंदोलन करायचं का? दोन लाख पंधरा हजार अर्ज आलेले आहेत. एवढी लोक जर त्यांच्या म्हाडाच्या ऑफिस समोर उभा राहिली तर हे आंदोलन किती मोठ्या प्रमाणात होईल हे MHADA अधिकाऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. कारण का तर आपणच पैसे भरलेले आहेत, आपणच वाट बघत आहोत. आपल्या स्वप्नातल्या घरासाठी इतकी वाट बघणं म्हणजे खरंच चुकीचं आहे. MHADA प्रशासनाने हा विचार केला पाहिजे की आपण काहीतरी माध्यमातून लोकांसमोर जायला पाहिजे. कारण ते मग बरेच प्रमाणात सोशल मीडिया असो किंवा वर्तमानपत्र असो किंवा टेलिव्हिजन न्यूज असो, कोणत्या ना कोणत्या माध्यमातून आपण लोकांशी संपर्कात राहिलं पाहिजे. लोकांचा जो भरघोस प्रतिसाद जो भेटला आहे त्याला कुठेतरी आपण तसंच टिकवून ठेवलं पाहिजे. कारण का नाहीतर मग पुढल्या लॉटरीमध्ये खरं सांगतो तुम्हाला, इतके अर्जदार वैतागलेले आहेत की आता मला नाही वाटत की दोन हजार सव्वीसच्या लॉटरीला ते इतका चांगला आणि उत्तम प्रतिसाद देतील. आणि यांच्या दोन हजार पंचवीसच्या लॉटरीची डेट अजून डिक्लेअर झालेली नाही. लॉटरी जाहीर कधी करायची म्हणजे त्याची सोडतच नाही निघाली. ते आधीच दोन हजार सव्वीस मुंबईची लॉटरीची डिक्लेअर केलेलं आहे. आणखी बऱ्याच ठिकाणी आम्ही लॉटरी सोडू दोन हजार सव्वीस तुमच्यासाठी. अरे बाबा आत्ताच बघा ना, तुम्ही दोन हजार पंचवीस ला काय केलं ते बघा. दोन हजार पंचवीस ची घरांची लॉटरीची सोडतच तुम्ही नाही काढली. आम्हाला सुद्धा आता लाज वाटायला लागली की आम्ही व्हिडिओ बनवायचे की नाही बनवायचे. कारण तर आम्ही लोकांना वारंवार सांगतोय म्हाडाची घरं खूप क्वालिटी असतात, खूप चांगले असतात, खूप हे असतात. आता लोकांना असं जर तुम्ही प्रतिसाद देत असाल, लोकांना जर तुमच्या पाया पडावं लागत असेल की बाबा तुम्ही लॉटरीची सोडत काढा, किंवा तुम्ही त्यांना अंधारात ठेवल्यासारखं करत असाल, कधी सांगणंच नाही, त्यांच्या पुढे जाणंच नाही, तर लोक वैतागलेले आहेत. अर्जदारांनी मी पहिलं पण सांगितलं की लोकांनी अक्षरशः पैसे कोणाकडून तरी उसने घेतले असतील, सोनं नाणं ठेवलं असेल, कारण ही म्हाडाची घरं जी आहेत सर्वसामान्य लोकांसाठी घरं आहेत, ती काय अमीरपती किंवा पैसे ज्यांच्याकडे पडून राहिले त्यांच्यासाठी नाहीत. मग याचा कुठेतरी म्हाडाने विचार केला पाहिजे आणि लोकांच्या विश्वासाला कुठेतरी तडा न जाऊ देता त्यांनी लोकांसमोर कुठल्या ना कुठल्या माध्यमातून ही गोष्ट सांगितली पाहिजे की बाबांनो, आम्ही तुम्हाला या ह्या तारखेनंतर आम्ही ही सोडत काढणार आहोत. आता थोड्या वेळापूर्वी मी MHADA जो नंबर दिलेला आहे, MHADA ऑफिसला मी फोन केला होता, तिथल्या अधिकाऱ्याने फोन उचलला.
मी त्यांच्याशी संवाद साधला. त्यांना बरेच सारे माझ्या मनातले प्रश्न विचारले जे अर्जदारांचे आहेत की किती तारखेपर्यंत तुम्ही हे असं वेळ लांबवणार आहात. तर त्यांनी सांगितले की सर, सात फेब्रुवारीपर्यंत आम्ही काही करू शकत नाही. मी त्यानंतर त्यांना विचारलं की हे महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, तुमच्या आचारसंहिताची, आता जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत. महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या आचारसंहिता आम्ही समजू शकतो, पण जिल्हा परिषदेचा आणि म्हाडाचा काय संबंध आहे म्हणून हा एक अर्जदारांच्या मनातला मोठा प्रश्न आहे की बाबा जिल्हा परिषदेच्या निवडणुका त्या त्या जिल्ह्यामध्ये होत आहेत, तर पुणे महानगरपालिका आहे, पुण्यामधल्या लॉटरीचा संबंध काय किंवा मुंबईमधल्या लॉटरीचा संबंध काय? साहजिक आहे, कारण हे mhada बोर्डाने डिसिजन घेतलेलं आहे असं ते म्हणाले. कारण का तर सोलापूर, सांगली, कोल्हापूर, नाशिक, पुणे, मुंबई अशा वेगवेगळ्या भागातून ह्या जिल्ह्यामधून ही लॉटरी डिक्लेअर केलेली असल्यामुळे कदाचित तो निर्णय असेल. त्यानंतर त्यांनी ही पण माहिती दिली की जिल्हा परिषदेच्या निवडणुकीनंतर mhada लॉटरीची सोडत नक्की काढली जाणार आहे. तर मित्रांनो, आता जिल्हा परिषदेची निवडणूक पाच फेब्रुवारीला मतदान आहे. त्यानंतर एक दोन दिवसामध्ये रिझल्ट लागेल, म्हणजे सात फेब्रुवारी नंतर mhada लॉटरीचा रिझल्ट लागू शकतो. ही चांगली गोष्ट आहे. लवकर mhada लॉटरीचा रिझल्ट काढू, कारण दहा फेब्रुवारी नंतर बारावीच्या बोर्डाची एक्झाम चालू होणार आहेत. त्या बारावीच्या सर्व विद्यार्थ्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. तर म्हाडाने लवकरात लवकर लॉटरीची तारीख जिल्हा परिषद निवडणुकीनंतर लवकरात लवकर डिक्लेअर करावी आणि अर्जदारांना यातून मोकळं करावं. जे अर्जदार लॉटरी जिंकतील त्यांना लवकरात लवकर त्यांच्या स्वप्नातली घरं मिळत आणि जे जिंकणार नाहीत, जे पात्र ठरणार नाहीत त्यांना म्हाडाने व्याजासकट, मी परत बोलतोय व्याजासकट, कारण का लोकांना असं अपेक्षा आहे म्हाडाकडून की आमचे पैसे इतके दिवस पडू नयेत तर व्याजासकट परत करावेत. तर mhada प्रशासनाला माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, लॉटरीची तारीख लवकर काढा आणि त्यातून अर्जदारांना लवकर मोकळं करा, जेणेकरून तुमच्यावरती जो विश्वास आहे अर्जदारांचा तो तसाच राहिला पाहिजे, कुठेही तडा जाता कामा नये. तर हे mhada प्रशासन नक्की करेल अशी अपेक्षा करूया. आणखी एक मित्रांनो, माझा हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत, नातेवाईकांपर्यंत नक्की पोहोचवा. कसा वाटला व्हिडिओ मला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. परत एकदा सर्वांना मनापासून जय महाराष्ट्र.